माधवनगरमध्ये पूर्व वैमनस्यातून युवकाचा पाठलाग करून धारदार शस्त्राने वार करून त्याचा खून करण्यात आल्याची घटना घडलेली आहे. राहुल सुनील कदम वयवर्ष बावीस, राहणार अहिल्यानगर झोपडपट्टी कुपवाड असे मयत झालेल्या युवकाचे नाव आहे. यामध्ये अल्पवयीन बालकासह निखिल अनिल यादव वयवर्ष एकवीस, राहणार चिंतामणी नगर सांगली, रमेश मुकेश जाधव वयवर्ष एकोणीस, राहणार अहिल्यानगर झोपडपट्टी कुपवाड आणि विनायक उत्तम सूर्यवंशी राहणार वयवर्ष तेवीस, राहणार अहिल्यानगर झोपडपट्टी कुपवाड या चौघांना संजयनगर पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की संशयित विनायक सूर्यवंशी आणि मयत राहुल कदम हे दोघे पूर्वीचे मित्र. त्यांच्यामध्ये किरकोळ कारणावरून वाद झालेला होता. त्याचा राग मनात धरून आज शुक्रवारी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास राहुल कदम हा कामावरून घरी जात असताना संजय इंडस्ट्रीज येथील अष्टविनायक कॉलनीत रोडवर त्याला चौघा हल्लेखोरांनी थांबवून त्याच्यावर कोयत्याने आणि कुकरीने मानेवर, गळ्यावर आणि डोक्यात वार केला. रक्तबंबाळ झालेल्या अवस्थेमध्येच राहुल कदम हा जीव वाचवण्यासाठी रस्त्यावरून धावू लागला. त्याने समोर असलेल्या एका किराणमाल दुकानाच्या बाजूला कंपाऊंडमध्ये धावत जाऊन जीव वाचवण्याचा प्रयत्न केला. यावेळी काही स्थानिकांनी त्याला दवाखान्यात घेऊन जात असताना हल्लेखोरांनी त्याचा पाठलाग करून त्याला के त्याच्या केबिनवरती माधवनगर कुपवाड रोडवर अडवले आणि त्याच्यावर पुन्हा कोयता आणि कुकरीने वार करून त्याचा खून केलेला. हल्लेखोर पळून गेले. याबाबतची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली संजयनगर पोलीस ठाण्याचे अधिकारी पोलीस निरीक्षक सतीश कदम आणि पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी पोलीस अंमलदार यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन घटनास्थळी तत्काळ भेट दिली आणि गुन्हेगारां गुन्ह्यातील हल्लेखोरांचा शोध घेत असता पोलीस हेड कॉन्स मार्फत माहिती मिळाली की सदर आरोपी हे माधवनगर येथील गोसावी गल्ली येथील पाण्याच्या टाकीजवळ थांबलेले आहे. माहिती मिळताच पोलीस त्या ठिकाणी जाऊन त्यांना ताब्यात घेतले. त्यात पोलीस ठाण्यास आणून त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी राहुल कदम याचा खून केल्याचे सांगितले. लागलीच त्यांना पुढील तपासकामी Kupwad M I D C police Thane यांच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. पुढील गुन्ह्याचा तपास Kupwad M I D C police करीत आहेत.